आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवापूर व नंदुरबार नगरपरिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींना केंद्रीय क्रीडा व युवा कल्याण राज्यमंत्री व नंदुरबार जिल्हा प्रभारी रक्षा खडसे उपस्थित होत्या. यावेळी माजी खासदार डॉक्टर हीना गावित, महामंत्री विजय चौधरी उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आपल्या उमेदवारीबाबत पक्ष नेतृत्वासमोर आपली मते आणि योजना मांडल्या. या मुलाखती दरम्यान उमेदवारांनी आपल्या विभागातील विकास कामे, स्थानिक प्रश्न तसेच भावी नियोजन याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी रक्षा खडसे यांनी सांगितले की पक्षातील शिस्तबद्ध आणि विकासाभिमुख उमेदवारांची निवड करण्याच्या दृष्टीने या मुलाखती घेण्यात आल्या. भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांनी चांगल्या प्रकारे उत्साह दाखवला आहे. केंद्रात व राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्यामुळे जिल्ह्यातील चारही नगरपालिका जिंकण्याचा आमचा मानस आहे. यासाठी रणनीती तयार आहे. महायुतीबद्दल बोलताना त्यांनी सांगितले की वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे स्थानिक पातळीवरील परिस्थिती बघून युती करायची का नाही यावर निर्णय घेतला जाईल. मुलाखतींच्या माध्यमातून आगामी निवडणुकीसाठी पक्षाकडून दमदार उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याची तयारी आहे.
बाबतीमध्ये वरतून पण आधीच सांगितलेलं आहे प्रदेशावरनं की ज्याला जसं सोयीचं असेल त्या अनुषंगाने स्थानिक पातळीवर सगळ्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करून तिथे निर्णय घ्यावा. अजून ह्या बाबतीमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही निर्णय झालेला नाही आहे, कारण की आज मुलाखती घेणं सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर आम्ही स्थानिक पातळीवर सगळ्यांशी चर्चा करून ठरवू की युती करायची किंवा नाही करायची. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि प्रदेश कार्यालयाच्या वतीने मला इथे नेमण्यात आलेलं आहे नंदुरबार जिल्ह्यासाठी निवडणुकीचे प्रभारी म्हणून. इथे माझ्यासोबत विजय भाऊ चौधरी आहे, ते निवडणूक प्रमुख म्हणून आहे. त्याच्यानंतर आपले गावित साहेब आहे, हिनाताई आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, आपले जिल्हाध्यक्ष आहे निलेश दादा, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आणि उद्या ह्या दोन दिवसामध्ये जे इच्छुक उमेदवार आहे नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी त्यांच्या मुलाखती आम्ही घेत आहोत. सकाळी नवापूरच्या घेतल्या, आता नंदुरबार शहराच्या आम्ही घेतोय, उद्या तळोदा आणि शहादा घेणार आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीमध्ये लोकांचा, म्हणजे उमेदवारी घेण्यासाठी लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. सकाळी पण आम्ही जेव्हा नवापूरला तिथे बघितलं, जवळपास खूप चांगले उमेदवार प्रत्येक वॉर्डमध्ये पाच पाच सहा सहा उमेदवारांनी तिथे मुलाखती दिलेल्या आहे. आणि नक्कीच पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये संघटनेचं काम इथं उभं राहिलेलं आहे, ज्या पद्धतीने कार्यकर्ते मेहनत इथे घेत आहे आणि खास करून भारतीय जनता पार्टीची सत्ता इथे विधानसभेमध्ये आहे. काही थोड्या मतांनी, म्हणजे काही मतांनी आम्ही लोकसभा जिंकू शकलो नाही, पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीची इथे ताकद आहे, विधानसभेमध्ये आमदार आहे. आणि अपेक्षा हीच आहे की ज्या पद्धतीने केंद्रामध्ये भारतीय भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, त्याच अनुषंगाने इथे नगरपालिकेमध्ये पण भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती आणण्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहे. आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ता पदाधिकारी मेहनत घेत आहे, तर मला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची इथे सदस्य सदस्य जास्त जास्त निवडून येतील, नगराध्यक्ष निवडून येतील. त्यासाठी या महिनाभरात जी काही मेहनत घ्यायची आहे ती आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून घेतली.